नमस्कार, ब्युटिफुल रेसिपीज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पोळपाट लाटणं न वापरता चेंडूसारख्या टम्म फुगणाऱ्या व थंड झाल्यावरही अशाच फुगून राहणाऱ्या तसेच अजिबात तेलकट न होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या बुंदी पुरी पाहणार आहोत. तर त्याआधी सर्व सखींना म्हणजे सर्वांनाच वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी मोठं ताट घेतलेलं आहे, याऐवजी आपण परातसुद्धा वापरू शकतो. आता यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊया. तर इथे कोणतेही माप ठेवा, पण एकच ठेवा. आता एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर त्यासाठी सुद्धा प्रमाण मी सांगत जाईन. तर इथे आता दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं आणि हलकं भरून घ्यायचं. आता दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे अर्धी वाटी रवा वापरायचा. जर एक वाटी असेल तर पाव वाटी रवा वापरायचा. तर शक्यतो इथे रवा बारीक वापरायचा. जर मोठा रवा असेल तर मिक्सरला आपण तो वाटून घेऊ शकतो. त्यानंतर दोन चमचे पिठी साखर घालायची. यामुळे पुरी फुगण्यास मदत होते व पुरीला रंगसुद्धा खूप छान येतो. तसेच दोन ते तीन चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं. इथे तेलाऐवजी आपण तूपसुद्धा वापरू शकतो. यामुळे पुरी अजिबात तेलकट होत नाही व पुरी अगदी छान टम्म फुगते. त्यानंतर इथे चवीपुरते म्हणजे एक छोटा चमचा मीठ घालायचं. आता चमच्याने हे सर्व एकत्र मिक्स करायचं, कारण आपण इथे कडकडीत गरम केलेलं तेल घातलेलं आहे, हाताला चटका बसू नये म्हणून त्याआधी चमच्याने हे असं छान मिक्स करून घ्यायचं. एकदा का तेल कोमट किंवा थंड झाले की त्यानंतर मग असं हाताने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे तेल सर्व पिठाला अगदी हाताने असं चोळून घ्यायचं या पद्धतीने, म्हणजे सर्व पिठाला हे मोहन अगदी छान लागतं. आता त्यानंतर ज्या वाटीने आपण पीठ व रवा घेतलेला आहे त्याच वाटीने ते एक वाटी पाणी घ्यायचं व हे पाणी या पिठामध्ये असं थोडं थोडं घालून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर पाणी एकदम जास्त नाही ओतायचं, कारण त्यामुळे अंदाज येत नाही. तर असं थोडं थोडं पाणी घालून जर पीठ मळलं तर अगदी बरोबर पाण्याचा अंदाज येतो व पीठसुद्धा अगदी छान मळलं जातं. म्हणजे जसं आपल्याला घट्ट किंवा सैल हवं आहे त्या पद्धतीने हे पीठ मळलं जातं. तर हे पहा, असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय साधारण दोन ते तीन मिनिटातच इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आता इथे त्याला खूप मळत नाही बसायचं, तर अगदी खूप घट्ट नाही आणि खूप सैलही नाही हे पीठ. व आता इथे एका वाटीमधलं साधारण एक ते दीडच चमचा पाणी उरलेलं आहे, म्हणजे इतकं पाणी इथे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तर आता या पिठामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर रवा चांगला भिजण्यासाठी एक दहा मिनिटं हा गोळा असाच आपण झाकून बाजूला ठेवून देऊया. तर इकडे पीठ भिजेपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर काय करायचं, इथे मी बीट घेतलेला आहे. तर इथे आपल्याला बीटाचा रस घ्यायचा आहे.
तर एकतर किसणीवरती किसून किंवा मिक्सरला फिरवून बीटाचा रस घेऊ शकतो. तर इथे आता मी बीटाच्या बारीक फोडी करून त्या मिक्सरला लावून असा बीटाचा रस करून घेतलेला आहे. तर बीटाच्या रसाऐवजी आपण इथे खाण्याचा रंगसुद्धा वापरू शकतो, पण पौष्टिक म्हणून बीटाचा रस वापरलेला आहे. तर आता एक साधारण दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि बघूया आपलं पीठ कसं तयार झालेलं आहे. तर बघू शकताय रवा चांगला भिजलेला आहे आणि हे पीठ ना खूप घट्ट आहे ना एकदम सैल आहे. तर असंच आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पुन्हा दोन ते तीन मिनटं याला चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित जसं पीठ आपल्याला हे हवं आहे तसं हे पीठ तयार होतं. तर आता इथे पिठाचा गोळा तयार आहे, तो एका वाटीमध्ये काढून घेते. तर आता इथे आपण पोळपाट लाटणं नाही तर मोदक उकडण्याची जी चाळण असते ती चाळण आपण इथे वापरणार आहोत. जर ही चाळण नसेल तर आपण काय वापरायचं हे आपण पुढे जाऊन पाहूया. तर सर्वात आधी इथे आपण पिठाचा एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा व हातावरती गोल गोल करत थोडासा चपटा करून घ्यायचा. त्यानंतर याला थोडंसं तेल लावून घ्यायचं व असा चाळणीवरती ठेवून हाताने याला प्रेस करायचं व असं प्रेस करत करतच याची पुरी बनवायची. तर अगदी पटापट होतं. इथे मी शूट करत आहे त्यामुळे हळूहळू दाखवत आहे, पण हे अगदी पटापट होतं. असं नाही की आपण हाताने करतोय म्हणून खूप वेळ लागतो, अजिबात नाही. तर असं हलकं हलकं प्रेस करतच याची पुरी बनवायची आहे. तर हे पहा, इथे पुरी बनवून तयार झालेली आहे. तर अगदी मीडियम साईजची बनवलेली आहे, खूप छोटी किंवा खूप मोठी नाही. त्यानंतर ही चाळण आपण सरळ करायची व याला बीटाचा रस लावायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने ब्रशने बीटाचा रस लावून घ्यायचा. तर खूप सुंदर दिसतं, तुम्ही आता पाहालच. तर आता हे पुन्हा उलटं करूया व ही पुरी आता यावरून काढून घेऊयात. तर पुरी थापण्याच्या आधी चाळणीला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पुरी उचलायला अगदी सोपी जाते. तर हे पहा, अगदी छान पुरी दिसते आणि बुंदीसुद्धा पहा यावरची किती सुंदर दिसते. तर आता ही पुरी आपण तळून घेऊया. तर इथे मी मगाशीच तेल तळण्यासाठी ठेवलेलं होतं, तेल गरम झालेलं आहे का हे पाहूया. तर यामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकायचा आणि बघू शकताय बुडबुडे येऊन पटकन गोळा वर येतो, म्हणजे तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. आता लगेचच आपण यामध्ये बनवलेली पुरी सोडूया. तर जो बुंदीचा भाग असतो तो असा वरच्या बाजूला ठेवायचा आणि अशा पद्धतीने पुरी यामध्ये सोडून घ्यायची. त्यानंतर झाऱ्याने असे यावरती तेल मारायचं, म्हणजे पुरी फुगण्यास अगदी मदत होते. तर हे पहा, इथे आता पुरी टम्म फुगेल. तर बघू शकताय पुरी अगदी छान फुगलेली आहे, अगदी चेंडूसारखी टम्म फुगलेली आहे आणि बुंदीसुद्धा बघा अगदी छान दिसत आहेत. आता पुरी पलटून घेऊया व पुरी दोन्ही बाजूला एका एका वेळेसच भाजून घ्यायची, सारखं उलट पुलट करत बसायचं नाही, यामुळे पुरी तेलकट होऊ शकते.
तर हे पहा, पुरी इथे तयार झालेली आहे, खूप छान टम्म फुगलेली आहे आणि यावरची बुंदीसुद्धा बघू शकताय, खूप सुंदर दिसत आहे, म्हणजे काहीतरी वेगळंच असं वाटत आहे. तर अगदी कोणत्याही कार्यक्रमाला सुद्धा आपण अशा पुरी सहज बनवू शकतो. तर पुरी तळून झालेली आहे, तेलातून बाजूला काढून घेऊया. आता आपण इथे मोदकाच्या चाळणीऐवजी हा तळणीचा जो झारा असतो तो सुद्धा वापरू शकतो. तर आता आपण यावरती सुद्धा पुरी करून पाहूया. तर असा छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, तर झाऱ्याला सुद्धा तेल लावलेलं आहे व पिठाच्या गोळ्याला सुद्धा तेल लावायचं आणि या पद्धतीने याला असं प्रेस करत करत याची पुरी बनवायची. तर अगदी पटकन होते, खूप वेळ लागतो असं काही नाही. तर बघू शकताय, बघता बघता इथे पुरी तयारसुद्धा झाली. तर आता दुसऱ्या बाजूला आपण इथे बीटाचा रस लावून घेऊया. तर खूपच सुंदर पुरी इथे तयार होतात. आता ही पुरी आपण इथे काढून घेऊया. तर अगदी सहजच निघते, बघू शकताय. आणि हे पहा, खूप जाड पुरी नाही किंवा एकदम पातळसुद्धा नाही. तर अशाच सर्व पुरी आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहेत. आता ही सुद्धा पुरी आपण तळून घेऊया. तर बुंदीचा भाग जो आहे तो वरच्या बाजूला ठेवायचा सुरुवातीला आणि तेलामध्ये सोडायचं. तर सुरुवातीला या झाऱ्याने आपण यावरती तेल सोडायचं, म्हणजे पुरी अगदी छान फुगते. तर ही तर पुरी पहा, इतकी छान फुगलेली आहे, अगदी टम्म फुगलेली आहे. आणि कलरसुद्धा पहा पुरीचा, अगदी पुरीला कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर जसं सांगितलं की दोन्ही बाजूला एका वेळेसच पुरी तळून घ्यायची, सारखं उलटपलट करत बसायचं नाही. तर त्यामुळे पुरी अजिबात तेलकट होत नाही. जर सारखं उलटपुलट केलं तर पुरी ही खूपच तेलकट होते. तर पुरी तळून झालेली आहे, आता तेलातून काढून घेऊयात. जर आपल्याला पुरी हाताने थापायची नसेल तर आपण ही लाटण्याने लाटूसुद्धा शकतो. तर इथे एक पुरी मी तुम्हाला लाटून दाखवते. फक्त काय करायचं की पुरी उचलायची नाही, ही चाळण फिरवायची आणि पुरी लाटून घ्यायची. आता ही पुरी इथे लाटून झालेली आहे. आता याला सुद्धा आपण बीटाचा रस लावूया. तर हे पहा, आता ही सुद्धा पुरी आपण तळून घेऊया. म्हणजे बघू शकाल की पुरी सु-, किती सुंदर तयार होते. तर हे पहा, अगदी छान पुऱ्या तयार होतात. अगदी आपल्याला लाटण्यानेही लाटायचं नसेल तर एखाद्या प्लेटने सुद्धा आपण ही पुरी प्रेस करून बनवू शकतो. तर पटापट होतात, दिसायला सुद्धा सुंदर दिसतात, टम्म फुगतात व थंड झाल्यावर ही अशाच फुगून राहतात. आणि पुरीचा कलर सुद्धा पहा, पुरीला कलर सुद्धा अगदी सुंदर येतो. तर तुम्ही इथे पाहिलाच असाल की जितक्या पुरी आपण इथे बनवलेल्या आहेत सर्वच्या सर्व पुरी अगदी टम्म फुगलेल्या आहेत. तर इथे मी आता बऱ्याच पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. हे पहा किती सुंदर दिसतात आणि पुरीसुद्धा पहा अगदी टम्म फुगलेल्या आहेत. एकही पुरी म्हणजे अशी फुटलेली नाही आहे किंवा एकही पुरी चपटी झालेली नाही आहे. आणि बघू शकता ही पुरी थंड झालेली आहे पण अगदी टम्म फुगलेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही. बघू शकता हाताला अजिबात तेल लागत नाही. तर खूप छान पुऱ्या बनतात या आणि पुऱ्या अजिबात कडक नाही आहेत, पुऱ्या सॉफ्टच आहेत, फक्त त्या टम्म फुगलेल्या आहेत त्याच्यामुळे इतक्या सुंदर वाटतात. अगदी कोणतीही पुरी उचला, प्रत्येक पुरी अगदी छान चेंडूसारखी फुगलेली आहे आणि थंड झालेली आहेत, पण एकही पुरी अजून चपटी झालेली नाही. अगदी सुंदर पुऱ्या बनलेल्या आहेत, दिसायला सुद्धा खूपच सुंदर आहेत. मुलांना सुद्धा अशा काहीतरी वेगळ्या पुऱ्या खायला नक्कीच आवडतील. तर तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पहा. मी आता तुम्हाला थोड्या वेळाने सुद्धा पुन्हा या पुऱ्या दाखवते. बराच वेळ म्हणजे अगदी खूपच वेळ या अशाच फुगलेल्या राहतात. तर हे पहा, अजून थोड्या वेळाने म्हणजे अगदी या एकदम गार झालेल्या आहेत, पण गार झाल्यावर सुद्धा अशाच पुऱ्या या टम्म फुगून राहतात. आता इथे सर्व पिठाच्या पुऱ्या तयार करून घेतल्यात आणि हर एक पुरी अगदी टम्म फुगलेली आहे, थंड झालेली आहे पण अगदी टम्म फुगलेल्याच राहिलेल्या आहेत, एकही पुरी चपटी झालेली नाही. अगदी तळाची सुद्धा पुरी घेतलात तर ती सुद्धा अजून टम्म फुगलेलीच आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेल्या असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.